आर्किटेक्ट, इंजिनिअर्स अँड सर्व्हेयर्स असोसिएशनतर्फे आयोजित एईएसए वार्षिक पुरस्कार नुकताच संपन्न झाला. या सोहळ्याच्या वेळी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या कौन्सिल ऑफ आर्किटेक्चरचे अध्यक्ष आर्किटेक्ट अभय पुरोहित, आर्किटेक्ट संजय तासगावकर, एईएसएचे चेअरमन आर्किटेक्ट महेश बांगड, अध्यक्ष आर्किटेक्ट राजीव राजे, संयोजक इंजिनियर पराग लकडे, आर्किटेक्ट विश्वास कुलकर्णी, इंजिनियर जयंत इनामदार आदी उपस्थित होते. प्रसंगी पुरोहित यांच्यासह विनायक पै व अशोक बेहरे यांना एईएसएचे मानद सदस्यत्व सन्मानपूर्वक पूर्वक प्रदान करण्यात आलं. आर्किटेक्ट अंकुर कोठारी यांना रोहन यंग अचिवर्स अवॉर्ड, फिनिक्स अकिला टॉवरला पुणे शहराबाहेरील नॉन रेसिडेन्शियल प्रकल्प बांधणी पुरस्कार, आर्किटेक्ट राहुल गोरे यांना सिंगल रेसिडेन्शियल प्रकल्प बांधणी पुरस्कार, आर्किटेक्ट ओंकार काळे यांना पुण्यात नॉन रेसिडेन्शियल हॉस्पिटॅलिटी प्रकल्प बांधणी पुरस्कार, आर्किटेक्ट रवी कान्होरे यांना non residential public and culture पुरस्कार, आर्किटेक्ट हेमंत महाजन यांना नॉन रेसिडेन्शियल अडॅप्टिव्ह रियूज प्रकल्प पुरस्कार, रेसिडेन्शियल सिंगल फॅमिली होम पुरस्कार, पुण्यातील सिंगल रेसिडेन्शियल प्रकल्प पुरस्कार, आर्किटेक्ट दर्शन मेढी, आर्किटेक्ट विनोद दुसिया यांना पुणे residential stand alone multi tenement building पुरस्कार, तर आर्किटेक्ट सतीश अगरवाल यांना रेसिडेन्शियल ग्रुप ऑफ हाऊसिंग पुरस्कार प्रदान करण्यात आला. अशोक बेहरे, विनायक पै यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, माझं नाव आर्किटेक्ट महेश बांगड. मी चेअरमन आहे एसाचा, आर्किटेक्ट इंजिनियर सर्व्हेयर्स असोसिएशन. आणि अ, आमच्या मागच्या पन्नास वर्षाच्या, पंचावन्न वर्ष होतील इनफॅक्ट आता, कारकिर्दीत आम्ही हे तिसावं वर्ष अवॉर्ड्स करतोय. आणि ॲज एसा चेअरमन आमचं नेहमी ध्येय असं होतं की this effort should be collaborative. जास्तीत जास्त लोकांनी इथे एकत्र यावं. आजच्या कार्यक्रमाला चारशेहून अधिक लोक आलेली आहेत, तेवीस ऑर्गनायझेशनचे हेड्स आहेत, एकवीस कॉलेजेसचे प्रिन्सिपल्स आहेत आणि मुळात आमचे सगळे प- प- आधीचे प्रेसिडेंट्स, फॉर्मर प्रेसिडेंट्स, चेअरमन सगळे इथे आलेले आहेत. तर अ, एसा हा एक प्लॅटफॉर्म आहे कोलॅबरेटिव्ह आणि आमची इच्छा आहे की तो ग्रो होत राहावा. अ, मी या व्हिडिओ थ्रू अपील करतो सगळ्यांना की maximum colleges, maximum institutions, associations त्यांनी एसाबरोबर कोलॅबरेट करावं, आमची हेल्प घ्यावी विजिबिलिटीसाठी आणि we'll reach out and we'll want to become one big platform, जेणेकरून we all can grow together and diversify also and also take this nation building process which uh, Professor Abhay Purohit was talking about, take this forward, take it to a uh, next level, and thank you very much.
आयसा अवॉर्ड याच्यासाठी म्हणून मला बोलवण्यात आलं, याच्याबद्दल मी खूप अ, खुश आहे. मला अ, हे फंक्शन खूप आवडलं आणि मुख्य म्हणजे आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स, त्याच्यानंतर बिल्डर्स, त्याच्यानंतर ओनर्स या सगळ्यांना एकत्र घेऊन आणि ज्या पद्धतीने प्रोजेक्ट्सना आपण सेलिब्रेट करतो, हे खरंच वाखाणण्याजोगती गोष्ट आहे. अ, मला आवडलं.
प्रोजेक्टच्या क्वालिटीज ज्या होत्या त्या सुद्धा खूप चांगल्या होत्या आणि असे जेव्हा अवॉर्ड फंक्शन्स होतात त्याच्यामुळे सगळ्यांना चांगली एन्करेजमेंट मिळते आणि त्याच्यामुळे आपण जी बिल्ट एन्व्हायरमेंटच्या बद्दल एक अ, सगळं चांगलं मत अ, व्हायला हवं आणि लोकांना सुद्धा कळायला हवं की कुठले प्रोजेक्ट चांगले आहेत, कुठले चांगले नाहीत, याच्याबद्दलची सुद्धा जाण जी आहे ती निर्माण होते आणि याच्याबद्दल अ, मी अ, एसाचं खूप सारं अभिनंदन करतो. हे सगळे लोक जे आहेत ते एनकरेज होतील आहेत, हे सगळे लोक जे आहेत ते- ते जातील आहेत. यांची ही जी सर्टिफिकेट त्यांना मिळाली ती त्यांच्या भिंतींवरती जेव्हा लावतील, स्पेसिफिकली जेव्हा ओनर्स लावतील आहेत ते आणि तो प्रोजेक्ट बघितल्यानंतरही ते वाखाणण्याजोगता प्रोजेक्ट बघून त्यांना सुद्धा चांगलं आर्किटेक्चर, चांगलं बिल्ट एन्व्हायरमेंट हे असायला हवं याची गरज जी आहे ती भासेल. पैसा प्रत्येक जण खर्च करतोय, पण तो पैसा पद्धतशीरपणे वापरला जातोय किंवा नाही हे महत्वाचं आहे. आणि जेव्हा चांगल्या कन्सल्टंट्सना एकत्र आणलं जातं, चांगले कॉन्ट्रॅक्टर्स असतात, चांगले स्ट्रक्चरल इंजिनियर्स असतात, चांगले आर्किटेक्ट्स असतात, तेव्हा निश्चितपणे त्याचा जो एक अ, सन्मान जो जो मान आहे तो खूप वाढतो आणि याच्यामुळे नेशन बिल्डिंगला फायदा होतो. माझे अनेक अनेक शुभेच्छा आहे सर.
आर्किटेक्ट अश्विन लवेकर. यावर्षी एसासाठी मी ज्युरी मेंबर होतो आणि अ, तीन दिवस ज्युरीचा अ, कार्यक्रम चालला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही प्रोजेक्ट बघत होतो आणि नंतर त्याच्याबद्दल चर्चा केली आणि नंतर फायनल आज सगळे विनर्स सिलेक्ट केल्यानंतर आज हा सोहळा आम्ही बघतोय आणि एक्सलंट प्रोग्राम आणि ओव्हरऑल हा जो एक्सपिरियन्स होता ज्युरी असण्याचा, हा एक्सलंट एक्सपिरियन्स होता. त्याच्यात आम्हाला ॲज अ ज्युरी मेंबर भरपूर नवीन प्रोजेक्ट बघायला मिळाले आणि नवीन शिकायला पण मिळालं. So I wish ESA all the best आणि असंच अनेक वर्ष असे ज्युरीज आणि अवॉर्ड होईल अशी आम्ही we hope for that आणि ऑल the best.
माझा आणि एसा किंवा आर्किटेक्ट अँड सर्व्हेयर्स असोसिएशनची गेले जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष संबंध आहेत. ही अवॉर्ड जेव्हा चालू झाली एकोणीसशे पंच्याण्णव साली, तेव्हा पहिल्यांदा आम्ही ही अवॉर्ड स्पॉन्सर केली. आम्ही पुढे येऊन आप- चांगले प्रोजेक्ट्स व्हावेत आणि लोकांनी त्याच्यात पार्टिसिपेट व्हावं या दृष्टीने ती प्रमोट केली. या मला आनंद होतोय की आज जवळजवळ तीस वर्ष झाली आम्ही ही अवॉर्ड स्पॉन्सर करतोय आणि दिवसेंदिवस याच्यात येणारे जे कॉम्पिटिटर्स आहेत किंवा जे जे आपले प्रोजेक्ट्स दाखवतात त्याची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि हे आणखी असंच वाढो आणि हे एसा जे काही कार्य करते ते खूप महत्वाचं आहे, कारण जे प्रोजेक्ट्स बनले जातात त्याची जे काही क्वालिटीज आहेत आणि त्याच्यामुळे लोकांना, जे काम करणारे लोक आहे त्यांनाही स्फूर्ती मिळते आणि या सर्व दृष्टीने म्हणून आम्ही हे स्पॉन्सर करत आलेलो आहोत.
मी आर्किटेक्ट पलाश देवळाणकर, आर्किटेक्ट प्रसाद डोईफोडे. एसा दोन हजार पंचवीसचा सेवा भवन प्रकल्पाचा अवॉर्ड आम्हाला मिळालेला आहे. त्याबद्दल आम्ही एसाच्या सगळ्या टीमचे खूप अभिनंदन
धन्यवाद.
आम्ही सगळेजण मितीमित्र कन्सल्टंट्स प्रायव्हेट लिमिटेड चे आर्किटेक्ट्स आहोत. अं, श्रीराम लागू रंगावकाश हा जे पुण्यातलं एकमेव ब्लॅक बॉक्स थिएटर, खरं ब्लॅक बॉक्स थिएटर, ज्याच्यामध्ये ऑडियन्स आणि स्टेज यांचे सहा प्रकारची कॉम्बिनेशन पॉसिबल होतात. आजच्या एक्सपेरिमेंटल थिएटरला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. ऑडियन्स अर्धा अर्धा दोन बाजूला असला तरी अकॉस्टिक्स तेच राहतं. ही सगळी कमाल अकॉस्टिकल कन्सल्टंट विजय पुरंदरेंनी साधलेली आहे. आम्ही माधव हुंडेकर मितीमित्र कन्सल्टंट्स आणि आरती मोरवेकर मितीमित्र, हे सगळे आम्ही मिळून तो अं, श्रीराम लागू रंगावकाश हा कार्यक्रम घेत. हा जो हा जो प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टमध्ये एक्सपेरिमेंटल थिएटरच्या सर्व मागण्या आम्ही मागण्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सगळ्यांना जरूर बघा. पुढची एकवीस दिवस तुम्हाला सगळ्यांना ते कळेलच. पुढचे एकवीस दिवस नसीरुद्दीन शाह तिथे त्याच्या नाटकाचे प्रयोग करणार आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळ्यांना जरूर जाऊन बघा.
या यावर्षी आम्ही सात कॅटेगरीमध्ये आमची नॉमिनेशन होती. त्यापैकी दोन कॅटेगरीमध्ये आम्हाला अवॉर्ड मिळाले. एक नॉन रेसिडेन्शियल कॅटेगरी जी आहे, त्याला भारत इतिहास संशोधक मंडळाच्या रेस्टोरेशन प्रोजेक्टसाठी अवॉर्ड मिळालं आणि दुसरं अवॉर्ड हे बंगलो कॅटेगरीमधला small single family residential unit आहे, त्याच्याबद्दल चांगल्या कामासाठी अवॉर्ड.